स्वर्गीय काशीनाथ अण्णा भरमशेट्टी यांच्या 9व्या स्मृतिदिनानिमित्त उद्या दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी मौजे हन्नूर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व कॅलेंडर प्रकाशन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमास आदरणीय मोहोळचे आमदार आदरणीय राजू खरे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात येणार आहे व माननीय माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती स्वामी समर्थ कारखान्याचे चेअरमन संजीव कुमार sidramappa Patil व काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन महादेव पाटील व शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष अमर पाटील, तसेच मनीष काळजे, दिलीप शिंदे, बाळासाहेब मोरे, सिद्धार्थ गायकवाड यांची उपस्थिती राहणार आहे. व या आरोग्य शिबिरास मधुमेह व फुफ्फुस तज्ज्ञ श्री डॉक्टर निलेश येळापुरे व हृदयरोगतज्ञ डॉक्टर बसवराज सुतार, तसेच स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर नेहा येळापुरे भरमशेट्टी यांची उपस्थिती राहणार आहे. सर्व ग्रामस्थ व भागातील सर्व गरजवंतांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.